जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने हळदी कुंकू आणि तिळगुळ स्नेह मेळाव्याचे आयोजन प्राध्यापक मीनाक्षी अमोल जगदाळे, पुणे विभागीय अध्यक्ष, सातारा सोलापूर यांच्या घरच्या प्रांगणात करण्यात आले होते. यावेळी चारशे महापुरुष आणि महानायकांच्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले. विशेष बाब म्हणजे त्या गेल्या सहा वर्षापासून विधवा महिलांनाही हळदी कुंकवाचा मान देतात. प्राध्यापक जगदाळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यावेळी सौ जगदाळे म्हणाल्या, विधवा असणे हा काही स्त्रियांचा अपराध नाही. समाजात विधवांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, कारण विधवांनी देखील इतिहास घडवला आहे. जिजामाता, ताराबाई, अहिल्यामाता, सावित्रीबाई, उमाबाई दाभाडे यांनी पती निधनानंतर सती न जाता हिमतीने इतिहास घडवला. विधवा अशुभ नसतात, त्यांचाही आदर सन्मान झाला पाहिजे, त्यांना मंगल कार्यात सहभागी केले पाहिजे. या उदात्त हेतूने मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड पुणे विभागाच्या वतीने अकलूज येथे आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. त्यामध्ये त्यांनी जिजाऊ ब्रिगेडची प्रागतिक विचारधारा समजावून सांगितले. प्रथमतः सौ सत्यप्रभा देवी मोहिते पाटील, शीतलादेवी मोहिते पाटील, शिवन्यादेवी मोहिते पाटील यांच्या हस्ते जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात चारशे महत्त्वपूर्ण ग्रंथांचे वाटप करण्यात आले. मान्यवरांनी महिला सक्षमीकरणावर आपले विचार मांडले. स्त्री ही अबला नसून ती सबला आहे, ती शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम आहे, असे सत्यप्रभादेवी रणजित सिंह मोहिते पाटील म्हणाल्या. सौ शीतलदेवी मोहिते पाटील म्हणाल्या, महिलांना संधी दिली तर ती देश चालवू शकते, न्यायदान करू शकते, विमान चालवू शकते, विद्यापीठ चालवू शकते, अवकाशात भरारी मारू शकते. सौ देवन्या शिवतेज सिंह मोहिते पाटील म्हणाल्या, मुलाप्रमाणे मुलीलाही वंशाचा दिवा मानले पाहिजे, मुलगा मुलगी भेदभाव नको असे विचार सौ देवन्या शिवतेज सिंह मोहिते पाटील म्हणाल्या. सौ जगदाळे म्हणाल्या, महिला वैचारिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी व सर्व महापुरुष व महानायकांचे कार्य व प्रेरणादायी विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. गेल्या सहा वर्षापासून मी ग्रंथरूपी वैचारिक वाण महिलांना वाटत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ स्नेहल घाडगे यांनी केले, तर आभार करुणा धुमाळ यांनी मानले. या कार्यक्रमाला जिजाऊ ब्रिगेड पदाधिकारी हेमलता मुळीक, आशा सावंत, सुवर्णा क्षीरसागर, चव्हाण गायकवाड, संगीता जगदाळे, भावना देशमुख उपस्थित होत्या. यावेळी सौ पाटील, सुवर्णा शेंडगे, कटके गोवे, डॉक्टर अर्चना गवळी, संध्या सावंत, अर्चना सूर्यवंशी, doctor Anjali Kadam, doctor Khadtare, doctor Shraddha Jawanjal, doctor Devdikar, doctor Gandhi, doctor Burungale, doctor Ekatpure, doctor Preeti Gandhi, प्राध्यापक वृंद तसेच राजकीय, सामाजिक, पत्रकारिता, सांस्कृतिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रचंड संख्येने महिला उपस्थित होत्या. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.